तमाम भारतातल्या आंबेडकर प्रेमींना आणि भीमसैनिकांना मला माझा मानाचा जय भीम. खरं तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला, पण त्या स्वातंत्र्यानंतर फक्त भारत स्वतंत्र होऊन या देशातला अठरा पगड जातीचा तमाम दलित हा पारतंत्र्यातच होता. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देऊन आम्हाला स्वातंत्र्य केलं. या अठरा पगड जातीच्या लोकांना मोकळा श्वास मिळवून दिला. त्या बाबासाहेबांच्या विरोधात, त्या बाबासाहेबांच्या नावाला पॅशन म्हणणारा अमित शहा, आमचं दुर्दैव आहे की आमच्या देशाचा तो गृहमंत्री आहे. त्याच्या त्या वक्तव्याचा निषेध म्हणून मी असं म्हणेन, अमित शहा म्हणतात की आंबेडकर आंबेडकर एक पॅशन आहे, तर मग शहाजी, अमित शाह, ये पैशन नहीं, इस देश का शासन है और सिर्फ शासन नहीं, हम सबका वो ऑक्सीजन है. इसलिए अगर इसके बाद अमित शाह तो छोड़ो, इस देश का कोई भी माई का लाल बाबा साहब अम्बेडकर के बारे में कुछ बात करेगा तो उसको ये लोकशाही का आंदोलन से तो तकलीफ होगी होगी, पर उसके बाद भी अगर माफ़ी नहीं मांगी तो इस अभी ये महाराष्ट्र है, देश के इस कोने से उस कोने तक ऐसे ही आंदोलन चलता रहेगा. आपको शासन करना है तो बाबा साहब अम्बेडकर के पाँव चाट कर ही शासन करना होगा, ये तय कर लो. यही बोलूँगा और जाते जाते मैं इतना ही बोलूँगा, आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला जो संविधान दिला आहे तो फक्त संविधान नाही, तो आम्हाला आमच्यासाठी जगण्यासाठी दिलेला आत्मभान आहे, आमची ताकद आहे, आमची ऊर्जा आहे, आमचा श्वास आहे. संविधान असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, त्यांच्याविषयी अपशब्द वापरणाऱ्या कोणीही या देशातला मायकालाल असेल, तो सत्तेतला असो नसो, पंतप्रधान असो, राज्यमंत्री असो, कोणताही गृहमंत्री असो किंवा तुम्ही कोणीही असो, तुम्ही बाबासाहेबांपेक्षा मोठं नाही, तुम्ही बाबासाहेबांच्या संविधानापेक्षा मोठं नाही आणि कधीच होऊ शकत नाही. जोपर्यंत हा आंबेडकरवादी जिवंत आहे तोपर्यंत हे आंदोलन करत राहणार, करणार आणि करतच राहणार. जय भीम.
प्रथमतः सर्व महापुरुषांना अभिवादन व सर्व भीमसैनिकांना मानाचा जय भीम. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वक्तव्य केले की आंबेडकर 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 क्या लगा रखे हो, अगर इतना नाम अगर भगवान का लेते तो स्वर्ग मिल जाता, तर त्या त्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो आणि त्या अमित शहाला या माध्यमातून सांगण्याचं सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमची हजारो वर्षाची गुलामगिरी गुलामगिरी संपवून आम्हाला बंधुत्व, स्वतंत्र समता मिळवून दिली आणि हीच आमचं जिवंतपणीचा स्वर्ग आहे. तर आम्हाला तुझ्या त्या देवांचा स्वर्ग नको आहे, एवढंच सांगून मी त्याचा जाहीर निषेध करतो. जय भीम, जय संविधान.